शस्त्रचे लायसन्सेस आहे, ते सगळे लायसन्सेसचे अवलोकन सुरू आहे आमचं आणि ज्याच्यामध्ये शस्त्रामध्ये ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस, कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती. तर कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता ॲनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही त्याच्या शस्त्र लायसन्स कॅन्सल.
त्यांनी एक डिमांड केलेली आहे की शिफारशी कुणाच्या कुणाच्या आहेत त्याची चौकशी करा. हे सगळे परवाने देत असताना त्या काळातले SP असतील किंवा PI असतील, सगळ्यांनी.
शस्त्राच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहे त्याचं अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे, अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे तो कलेक्टर ऑफिसकडे असते आणि पोलीस त्याच्या ॲनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने, त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने. ते प्रत्येक फाईलचं आम्ही ॲनालिसिस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारस नेगेटिव्ह पाठवू.
तुम्ही
प्रकारचे दहशत पसरवणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे. केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल. ऑलरेडी आपण 3-4 गुन्हे बीड पोलीसमध्ये दाखल केलेले आहे आणि त्यांचे गुन्हे चे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे.
सर, अंजली दमानिया यांनी एक ऑडिओ तुम्हाला पाठवला होता जे की
त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांनी मेसेज केला होता. जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे ते लोकेशनचे पोलीसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जागा नेगेटिव्ह मिळाले.
सर, सोशल मीडियामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचे पोस्ट केले जात आहेत. तुम्ही अवैध शस्त्र केली का किंवा करणार?
सामाजिक तेढच्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेलं आहे. तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका, because पोलीसपर्यंत आली आणि त्यामध्ये क्राईम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल
किती कारवाई केल्यात का तुम्ही या संदर्भात किंवा करणार?
सध्या आम्ही वेपनच्या बाबतीत केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळते आम्ही कारवाई
सर, या तपासाच्या अनुषंगानं पण
एका महिलेने राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती. त्या संदर्भात राज्य महिला आयोगानं आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन्स किंवा लेटर्स, काही गायडन्स पाठवले?
नाही, सध्या आमच्याकडे तसं नाही.
ठीक सर, या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जातं?
बीड पोलीस सध्या जो तपास आहे CIDकडे आहे आणि cid जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतो.